नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय aaplaawaj. आपला आवाजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक आता सुरू आहे आणि याच निवडणुकीच्या निमित्तानं अनेक उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं इच्छुक असलेले प्रभाग क्रमांक 2 मधील उमेदवार म्हणजे विशालजी आहेर माझ्यासोबत आहेत आणि काही कार्यकर्ते सुद्धा आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. प्रथम आपलं आपला आवाजमध्ये मनापासून स्वागत. निवडणुकीला तुम्ही सामोरं जाण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे, जनसामान्यांमध्ये तुम्ही फिरतायत, कशा पद्धतीचा प्रतिसाद भेटतोय, काय सांगाल?
यावेळेस अजितदादा पवारांचे जे नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहे आणि पिंपरी चिंचवड शहर हे अजितदादांनीच घडवलेलं आहे आणि गेले 10 वर्षामध्ये जे काही महानगरपालिकेत जे काही घडले, थोडक्यात ज्या पद्धतीने भ्रष्टाचार झालेला आहे, 15,000 कोटीच्या ज्या ठेवी होत्या त्याचं तर पूर्ण हे केलं आणि त्याच्या कर्जबाजारी महानगरपालिका या ठिकाणी झालेली. त्यामुळं आता जनसामान्यांची इच्छा आहे की अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखालीच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला निवडून द्यायचं आणि या ठिकाणी पिंपरी चिंचवडला राष्ट्रवादी काँग्रेसच चांगल्या पद्धतीने डेव्हलप करू शकते.
काय तुम्ही निवडणुकीला सामोरे जात असताना कोणते विकास कामांचं विजन तुम्ही डोळ्यासमोर ठेवलंय की जर निवडून आलो तर प्रभाग क्रमांक 2च्या डेव्हलपमेंटसाठी मी ह्या ह्या गोष्टी करू शकतो?
सर्वात मोठं म्हणजे प्रथम मोठी समस्या आहे ट्रॅफिकची. आज या ठिकाणी ज्या पद्धतीने गव्हर्नमेंटचे समजा कॉलेज आहेत, कोर्ट आलेले आहे आणि आजूबाजूला सोसायट्या तयार होत आहे आणि इंडस्ट्रीजला जे चाकणला जाणे, चिंचवडला जाणे हे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. त्यासाठी जे DP road आहेत ते ओपन करण्यासाठी सर्वप्रथम प्रयत्न करेल. दुसरा आहे पाण्याचा प्रश्न. आज पाहिलं तर काही काही ठिकाणी 1:30 वाजता रात्री 10 नंतर पाणी येतं. तो त्या समस्येसाठी अजितदादांनी तर म्हणजे मास्केटचं पाण्याचं तर नियोजन पूर्वीच केलेलं आहे आणि अजूनही त्याच्यात त्यांना वाढवण्याचा आम्ही 100% दादांकडे प्रयत्न करू आणि 24/7ची जी संकल्पना आहे अजितदादांची ती 100% या ठिकाणी राबवू.
खरं तर 2017ला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक झाली आणि त्यानंतर 2022ला होणं अपेक्षित होतं, पण त्याही वेळेस झाले नाही. प्रशासकीय कार्यकाळ त्या ठिकाणी सुरू होता ते आतापर्यंत, म्हणजे तब्बल 9 वर्षानंतर ही निवडणूक होतीये. या 9 वर्षांमध्ये काय काय विकास कामं होणं अपेक्षित होतं, कोणते प्रश्न होते की जे सुटणं अपेक्षित होतं पण आजही प्रलंबित आहे?
आज प्रभागात जर पाहिलं तर छोटे रस्ते, आतले गल्लीचे रोड आहे ना ते चांगले होणे, ड्रेनेजची व्यवस्था, त्याच्यानंतर लाईटची व्यवस्था, अंडरग्राऊंड लाईट, त्याच्यानंतर स्ट्रीट लाईटचा विषय, हे मोठ्या प्रमाणात कामं व्हायला पाहिजे होती आणि पाण्याच्या ज्या लाईनची जे पाईपची जी साईज आहे ती बदलण्याची गरज होती. आता जर तुम्ही पाहिलं तर जर सोसायटीमध्ये जर 5 कनेक्शन दिले आणि त्याच लाईनला जर छोटी घरं असेल तर ते मॅचच होत नाहीये. त्यामुळं ज्या छोट्या छोट्या घरांना पाणी पोचलं जात नाही आणि त्या ठिकाणी जर वालबाटा बसवला तर सोसायट्यांना पाणी पोचलं जात नाही. तर माझा विषय असा आहे की सोसायट्यांसाठी ही सेपरेटच लाईन पाहिजे आणि जे बैठे घरांसाठी ती सेपरेट लाईन पाहिजे, ते मॅचच होऊ शकत नाही सोसायटी आणि बैठे घर.
त्याच्यासाठी 2 सेपरेट लाईन या ठिकाणी पाण्याच्या केल्या पाहिजेत आणि त्याच्यावरती महत्त्वाचं काम केलं गेलं पाहिजे होतं.
खरं तर तुम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून या निवडणुकीला सामोरे जात आहेत. तुमच्या समोर भारतीय जनता पक्षाचं सुद्धा आव्हान असणार आहे. तुम्ही किती एकूण इच्छुक उमेदवार या प्रभाग क्रमांक 2 मधून आहात आणि जे आव्हान आहे त्याच्याकडे कसं पाहता, तुमची रणनीती काय असणार आहे?
या ठिकाणी पाहिलं तर आमच्या पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष, महिला शहराध्यक्ष कविताताई आल्लाटे, आताच नुकत्या प्रवेश झालेले रुपालीताई आल्लाटे, त्याच्यानंतर अजून एक भाजपमधून आपल्या इथं प्रवेश झालेले आहे अश्विनीताई जाधव आहे, त्याच्यानंतर ॲडव्होकेट विशाल जाधव आहेत, वसंत शेठ बोराटे आहेत, आतिश शेठ बारणे आहेत, मी स्वतः आहे. आणि याच्यामध्ये जे पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील ते आमच्या सर्वांना मान्य आहे. हा, आणि भाजपचं जे आपण म्हणता तर त्याच्या आम्हाला काय त्याचं एवढं मोठं काय विषय वाटत नाही, कारण की ज्या पद्धतीने भाजपच्या काळात कामं झालेली ते सर्व जनतेलाच माहिती आहे आणि 2 नंबर प्रभागातलं तर सर्व जनतेला माहिती आहे कुणी काय कामं केली. आज जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही म्हणजे आपण नाही का म्हणतो लाईव्ह तो व्हिडिओ, त्या पद्धतीत जर तुम्ही जर गेले तर इकडे समर्थ कॉलनी, इंद्रायणी कॉलनी, वसंत शेटकर जो भाग यांनी वाटून दिलेला होता त्या ठिकाणचे तुम्ही ना जाऊन व्हिडिओ काढा आणि आमच्या जाधववाडीतल्या कॉलन्या कॉलन्या फिरा, ऑटोमॅटिक जनसामान्य राष्ट्रवादीलाच प्राधान्य देतील.
काय भाजपाचे जे इथून निवडून आलेले नगरसेवक होते त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजितदादा पवार गटामध्ये इन्कमिंग होत आहे, काय कुठेतरी भाजपा या प्रभागामध्ये कमकुवत होत आहे आणि तुम्ही स्ट्रॉंग होत आहे असं वाटतंय?
होणार ना, का नाही होणार? आज बघा ना, जर म्हणजे ज्या पक्षाची आज ज्यांना केंद्रात सत्ता आहे त्याला सोडून जर एखादा सर्वसामान्य नगरसेवक जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येत असेल तर 100% त्या ठिकाणी त्यांना काम करण्याला आहे ना मुभा नाहीये, त्यामुळे सर ते जागा सोडता येते ना. चांगलं काम करण्यासाठी त्यांनी ना सोडलेले. आज जर वसंत शेठ बोराटे चालू सत्तेच्या काळात त्यांनी ना भाजप पक्ष सोडलेला आहे, कारण की या ठिकाणी जर ज्या जनतेने निवडून दिले आणि काम करण्याला जर त्यांना जर प्राधान्यच नसेल, आज जर सर्वसामान्य माणूस तुमच्याकडे काम घेऊन आला, रोडचं, गटराचं, पाण्याचं, काय त्यांचे छोटी छोटी काम आहे आणि तेच काम जर हे करून देत नसतील तर साहजिक आहे याबद्दल 100% घडणार. आणि इथून पुढल्या काळात आता ही महानगरपालिकेच्या वेळेस ना राष्ट्रवादीची आकडेवारी वाढल, त्यावेळेस पुढल्या वेळेस मागचं क्षेत्र जे होतं पूर्वीचं तेच या ठिकाणी ना पिंपरी चिंचवड शहरात बघायला भेटणार. यावेळेस राष्ट्रवादीशिवाय शहराला पर्याय नाहीये आणि इथून पुढे पण नाहीये.